विविध प्रकारच्या बिया घेण्याचं प्रमाण आजकाल खूप जास्त दिसून येत आहे, कारण त्याचं महत्त्व लोकांना पटू लागलेले आहे. वेट लॉससाठी म्हणा, हार्मोनल इम्बॅलन्ससाठी किंवा ग्लोईंग स्किनसाठी या बियांचा वापर केला जातो. निरनिराळ्या ग्रोसरी शॉपमध्ये देखील मिक्स बियांचं पॅकेट मिळतं, ज्यामध्ये सूर्यफुलाच्या बिया आहेत, भोपळ्याच्या बिया आहेत, जवस आहे आणि चिया सीड्स देखील त्यामध्ये असतात. तर या चिया सीड्सचा वेट लॉससाठी नक्की कसा वापर करायचा हे बऱ्याच जणांना माहीत नसतं, तेच मी आज सांगणार आहे. तर चिया सीड्स ह्या खूप जास्त फायदेशीर असतात. त्यामध्ये प्रोटीन्स आणि फायबर्सचं प्रमाण खूप जास्त असतं. फायबर्समुळे तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होतं, कॉन्स्टिपेशन, गॅसेस कमी होतात आणि पचनक्रिया सुधारली की वजन आपोआपच कमी होतं. पोट भरल्याचं फिलिंग येतं आणि सारखं काहीही खावंसं वाटत नाही किंवा क्रेविंग्स होत नाही. त्यामध्ये omega three fatty acids, antioxidant, iron, calcium आणि व्हिटॅमिन डी देखील मुबलक प्रमाणात असतं. त्यामुळे चिया सीड्स या एकंदरीतच आपल्या हेल्थसाठी खूप फायदेशीर आहेत. आता वेट लॉससाठी त्याचं ड्रिंक कसं तयार करायचं, तर चिया सीड्स ह्या नेहमी सोक करून किंवा भिजवूनच वापरल्या गेल्या पाहिजेत. तर साधारण एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा म्हणजे तीन ते पाच ग्रॅम चिया सीड्स तुम्हाला भिजत घालायचे आहेत. साधारण एक ते दोन तास ते भिजत घाला आणि ज्यावेळेला तुम्हाला ते घ्यायचं आहे त्यामध्ये पाच सहा ड्रॉप लिंबाचे तुम्ही टाकू शकता. थंडच पाण्यामध्ये ते घ्यायचे आहेत. सलग पंधरा दिवस सकाळी उपाशीपोटी घ्या किंवा जेवणाआधी अर्धा तास घ्या. जर शक्य नसेल एका वेळी एक चमचा तर डिवाइड करून दुपारच्या जेवणाआधी आणि रात्रीच्या जेवणाआधी असं देखील तुम्ही करू शकता. ज्यांना कुठलेही औषधं चालू आहेत त्यांनी आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच याचा वापर करा.